नमस्कार, parbhani news मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक 5 जून 2024 रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांचा नामदार फोजीया खान, तहसीन खान यांनी त्यांच्या राहत्या निवासस्थानी भव्य सत्कार केला. यावेळी परभणी शहरातील खासदार फोजीया खान यांच्या निवासस्थानी बुधवारी लोकसभा निवडणुकीत भरघोस मतांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव विजयी झाले. त्याबद्दल खासदार फोजीया खान यांनी व तहसीन खान यांनी त्यांचा भव्य सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयराव गव्हाणे, संबोधी अकादमीचे भीमराव हत्तीअंबिरे आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती.
सगळ्या समाजांनी मतदान केलेलं आहे आणि मुस्लिम समाजाने इकट्ठा मतदान हे आघाडीला दिलेलं आहे. पण मला असं वाटतं की इथे संविधानाचा विजय आहे, इथे धर्मनिरपेक्षताचा विजय आहे, कारण सर्व समाज या देशामध्ये एकत्रित मिळून मिसळून राहणार आणि राहत होते आणि भविष्यामध्ये सुद्धा राहणार. हीच भूमिका या सगळ्या समाजांनी घेतली आणि त्यांनी संविधानाचा विजय केला.